ही गुण आहे ते काय आहे तर संत आहे. मग आता आपण दया पाहू. दया म्हणजेच काय तर ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये दयेबद्दल ओव्या लिहिलेल्या आहेत. आता दया ते ऐसी पूर्ण चंद्रिका जैसी निवविता न कडसे साना थोर, चिखली रुतली गाय धड भाकड ना होय तियेची निगलानी होय काला बोला. एखादी गाय आहे आणि ती गाय काय आहे एका चिखलात पडलेली आहे, एका गटारात पडलेली आहे आणि त्या गायीवरती, त्या चिखलात पडलेल्या गायीवरती एका व्यक्तीची जर नजर गेली तर तो व्यक्ती याची पर्वा करत नाही की ती गाय दूध देणारी आहे का ती भाकड आहे का ती चारा पाणी खाणारी आहे का न खाणारी आहे. तो व्यक्ती लगेच जातो आणि ती गाय वर काढतो, चांगले आंघोळ बिंगोळ घालून स्वच्छ करतो. याला काय म्हणतात? दया. दुसऱ्याच्या दुसऱ्या व्यक्तीबद्दलचा आपल्यामध्ये कळवळा निर्माण होणं यालाच काय म्हणतात? दया. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो. आता आपण क्षमा या ठिकाणी पाहू. क्षमा म्हणजेच काय तर दुसऱ्याची चुकी माफ करणं, दुसऱ्याचा अपराध काय करणं, माफ करणं, त्यालाच काय म्हणतात? क्षमा. द्रौपदीचं जर उदाहरण पाहायचं झालं तर द्रौपदीचे पाच मुलं मारले. किती? पाच. बोलत चला, किती मारले? पाच मुलं. मारायचे होते पाच पांडव, पण मारले गेली पाच मुलं. आणि ती पाच मुलं कोणी मारली तर अश्वत्थाम्याने. आणि पांडव का मारायचे होते? त्या अश्वत्थाम्याला असं वाटलं की अरे आपण जर या पाचही पांडवांना जर मारलं तर दुर्योधन आपल्यावर खुश होईल, काहीतरी आपल्याला देईल. म्हणून त्यांनी ठरवलं होतं की अरे हे पाचही पांडव का करायचे, मारायचे. पण ते देवाला कळालं की अरे हा अश्वत्थाम्या या पाचही पांडवांना मारणार आहे. म्हणून देवाला कळायला बरोबर देव या पांडवांकडे आला आणि आल्याच्या नंतर त्या पांडवांना सांगू लागला काय, अरे हे ए पांडवांनो, तुम्ही रोज ज्या पर्णकुटीमध्ये झोपतात आज त्या पर्णकुटीमध्ये तुम्ही झोपायचं नाही. झोपायचं नाही म्हटल्याच्या नंतर ती पाची पांडव त्या देवाला म्हणू लागले, काय रे देवा, काय झालं नेमकं असं की तू म्हणतोय की त्या पर्णकुटीत झोपायचं नाही? देव म्हणू लागला, सांगतो तेवढं ऐका, भलं होईल, नाही ऐकलं मग ते तुम्ही पाहत बसा. म्हणे बरं देवा, काय हरकत नाही. पण मग त्या दिवशी ते पाचही पांडव रोज नित्यनियमाने ज्या पर्णकुटीमध्ये झोपत होते त्या पर्णकुटीमध्ये न झोपता दुसरीकडे झोपले आणि त्या जागी कोणाला झोपवलं तर आपल्या पाचही मुलांना त्या ठिकाणी झोपवलं.
आणि मग रात्रीच्या वेळी हा अश्वत्थामा आणि त्याचे काही जे सोबतचे होते ते आले आणि आल्याच्या नंतर यांनी रात्रीच्या वेळी त्या द्रौपदीच्या पाचही मुलांना काय केलं? मारलं. त्यांची मुंडकी अलग अलग केली आणि मुंडकी अलग अलग करून पुन्हा त्यांच्या शरीरावर धडावरती काय केले? नाचले, उड्या मारल्या. आणि मग ही बातमी द्रौपदीला कळाली की अरे माझ्या पाचही मुलांना मारलं, पाचही मुलांना मारलं. द्रौपदी रडू लागली. द्रौपदीला राग आवरेना, द्रौपदीला राग आला, केस विचकाटलेले, द्रौपदी रडू लागली. आणि मग आता मला सांगा, पोटची लेकरं मारल्याच्या नंतर कोणाला आनंद होईल का? नाही. त्यावेळेस भीम आणि अर्जुन द्रौपदी समोर आले आणि द्रौपदीच्या समोर आल्याच्या नंतर असे थरथर थरथर थर कापायला लागले. आता हे केस विचकटलेले, ते आक्रोश करती, द्रौपदीचा राग तर आपल्याला कधी पाहावे ना. आणि मग आल्याच्या नंतर एक सांगू का महिला मंडळ, नवरा हा घरात आला म्हणजे बाहेर असला की कधीही मिशीला ताण देत असतो बरं का. मला काही अनुभव नाही पण सांगतोय ऐका. कधी मिशीला ताण देतो पण घरात आला ना की मांजरी सारखा गपचीप बसतो. सांगू उदाहरण सांगू का? सांगू का? ऐकाच. आणि एकदा काय झालं, अं, एक असं हातडी गावासारखं गाव होतं. मी हातडी म्हणलो का? पूर्ण हातडी म्हणलो का? नाही. हातडी गावासारखं एक गाव होतं, खेडेगाव. आणि त्या खेडेगावामध्ये दोन एक जोडपं होतं. आणि ते जोडपं ती बाई एक आहे आपलं दोघं नवरा बायको राहायची. आणि दोघं नवरा बायको राहत असताना त्या बाईचा जो नवरा आहे का नाही, तो त्या तिच्या बायकोला काहीच काम करू देत नव्हता. काहीच नाही हो, काहीच काम नाही. अगदी सकाळी उठल्यापासून काही असू द्या, उन्हाळा असू द्या, पावसाळा असू द्या, हिवाळा असू द्या, अगदी सकाळपासून सकाळी लवकर उठायचं बायकोच्या अगोदर, बायकोच्या अगोदर उठायचं, चूल पेटवायची, त्याच्यावर पाणी ठेवायचं, आपल्याकरता पाणी गरम झालं की आपण घेऊन घ्यायचं, पुन्हा बायको करता ठेवायचं, बायकोचं झालं की नंतर लगेच चहा पाणी पा दूध आणायचं, चहा ठेवायचा, आपणही प्यायचा, बायकोला पलंगावरती नेऊन द्यायचा, अशी तो सगळं काम करायचं. चहा पाण्याचं आटपलं की मग लगेच तो पीठ भिजवायचा, फक्त पोळ्या ती करत होती, पीठ भिजवायचा. आणि मग असं करता करता धनंजय महाराज, आणि मग ते सगळं भाजी चिरून यानं द्यायची, भाजी त्यानं करायची, पोळ पीठ यानं भिजवायचं, पोळ्या तिनं करायच्या. आणि मग काय असं बाराही महिने सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत हाच सगळं काम करायचा, धुणं असो धाणं असो सगळं काही असो. आणि मग एक दिवस असा उजाडला आणि हे सगळ्या गावातल्या लोकांना मालूम होतं ही बाई आपल्या नवऱ्याला काही काम करू देत नाही म्हणून. एक दिवस असा उजाडला की त्या गावात त्या बाईनं आपल्या नवऱ्याला कामच करू दिलं नाही.
कामच नाही. हा बाबा चारला उठायचा, ही तीनलाच उठली. आपल्याकरता पाणी ठेवलं, आपणही घेतलं, स्वतः घेतलं, आपल्या नवऱ्याकरता ठेवलं, नवऱ्यालाही दिलं, चहा ठेवला, आपणही पिला, त्या त्याच्या नवऱ्यालाही दिला. अगदी सगळे काम एक दिवस त्या बहिणीनं केले स्वतःहून. तो काम करायला लागला. हा, आज तुम्ही जरा आराम घ्या, तुम्ही जरा झोप काढा, लय दमले असेल तुम्ही, आज तुमच्याकरता आज तुमचा स्पेशल दिवस. आणि मग असं म्हटल्याच्या नंतर हे पाहिलं शेजारच्या कांता अक्कानं, इथं नाही ना, इथं असली तरी मी इथली म्हणत नाही, मी म्हणलो का हाताडी गावातली नाही. आणि मग ते कांता अक्कानं पाहिलं, बाबा, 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 ही बाई सुखानं एक क्षण सुद्धा नवऱ्याला खाली बसू देणारी न बाई, आज सगळं काम या बाईनं केलं, नेमकं भानगड काय जाऊन विचारावं. आणि एक गल्लीतल्या लोकांना मेन हेच जास्त जमतं. आणि मग ती कांता अक्का या शांताबाईकडे आली आणि आल्याच्या नंतर कशी म्हणते, का हो शांताबाई, अन म्हणे काय कांता अक्का, म्हणे रोज तू त्या नवऱ्याला काम करायला लावायची म्हणले पुरुष मंडळ, आणि आज तू सगळं काम केलं, म्हणे असं का बरं, काही विशेष? म्हणे विशेष आहे म्हणूनच तर क-, केलं, करू नाही दिलं म्हणे काम. आपण नेमकं विशेष काय आहे? म्हणे विशेष काय आहे सांगू म्हण तुला, सांगू? म्हणे सांग ना. म्हणे त्याचं काय, म्हणे आज बैल पोळा आहे. हो, बैल पोळा आहे म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, नवरे बाहेर गेले की मिशीला म्हणा आहे चान्स तर ताव देतात आणि घरात आले की माझे सारखं होते. असं ज्या वेळेस ती अर्जुन आणि भीम द्रौपदी समोर आले, द्रौपदी नाही ते ते बोलायला लागले. आता ते भीमदादा धिप्पाडच्या धिप्पाड पहिला पैलवानावानी पहिलं त्या भीमदादावरच प्रवचन चालू, काय कामाचे नुसते पैलवानावानी शरीर करून ठेवलं, नुसतेच गदा घेऊन फिरता, काय कामाचे, एवढे पाचीच्या पाची मुलं मारले, कुठं होता तुम्ही, काय केलं? असं द्रौपदी त्या प-, भीमदादाला बोलू लागली. हे भीमदादाचं बोलल्याच्या नंतर अर्जुन असा आईस्क्रीम सारखा गार झाला. अर्जुन म्हणू लागलो, बाबो भीमाची अवस्था अशी झाली, माझं काही खरं नाही म्हणले आता. तेवढ्यात लगे अर्जुनावर दणका, तुम्ही बी काय कामाचे, नुसतेच गांडीव धनुष्य घेऊन फिरता म्हणले, रथावर बसता, इकडं फिरता, काही तिकडे जाता, काही हस्तिनापूरला जाता, नुसतेच फिरता, एवढे पाच मुलं मारली त्या अश्वत्थाम्यानी, कुठं होता तुम्ही दोघांचे दोघं? असं द्रौपदी नाही ते त्या भीमाला आणि अर्जुनाला बोलायला लागली. त्यावेळेस भीम अर्जुनाला म्हणतो, अर्जुना हे आता हाती झालं म्हटले, या अश्वत्थाम्याला आपण कुठून का होईना पण आणलं पाहिजे म्हणलं, आणलंच पाहिजे ना, द्रौपदी समोर एकदाच हजर करू. गेले हे पाहिलं आणि पाहत पाहत शोधत शोधत एकदाचा तो अश्वत्थामा हाती लागला. आणि हाती लागल्याच्या नंतर जसा वडत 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 अश्वत्थामा या भीमाने आणि अर्जुनाने द्रौपदीच्या समोर आणून उभा केला.
उभा केल्याच्या नंतर अर्जुन द्रौपदीला म्हणू लागले, ए द्रौपदी बघ, हाच तो नराधम अश्वत्थामा की ज्या या अश्वत्थाम्याने तुझे पाचीच्या पाची मुलं मारली, पाचीच्या पाची मुलं मारली. सांग द्रौपदी काय करायचंय? तू जर म्हणशील ना याची सगळ्या धड वेगवेगळे करा, पार्ट वेगवेगळे करा, तेही करू, हात मोकळे करू, पाय अलग करू, नाक अलग करू, सगळं करू. तू जर म्हणशील याला पेट्रोल टाकून उभा झाला तो उभा सुद्धा आम्ही जाऊ, फक्त तू सांग काय करायचं. त्यावेळेस द्रौपदीने ह्या ऐकलं आणि म्हणले याला सोडून द्या, सोडून द्या, सोडून द्या. हा शब्द ऐकला आणि अर्जुन आणि भीम म्हणू लागले, अरे रामा हे काय झालं म्हणले, जेव्हा सापडत नव्हता त्यावेळेस आपल्याला नाही ते ती द्रौपदी बोलली, आणि आता ही कोणतीकडून सापडून आणलाय तर आता म्हणते सोडून द्या. अगं द्रौपदी तुझे पाचीच्या पाची मुलं या अश्वत्थाम्याने मारले, याला काहीतरी शिक्षा दिली पाहिजे. त्यावेळेस द्रौपदी म्हणू लागली, नाही याला शिक्षा द्यायची नाही म्हणले, याला सोडून द्या. म्हणले का? का म्हणजे हा तुमच्या गुरुवाऱ्यांचा मुलगा आहे, द्रोणाचार्यांचा मुलगा आहे म्हणले हा, याला सोडून द्या. माझा दृष्टांत या ठिकाणी संपलाय. यातला सिद्धांत असा आहे की एवढी पाच मुलं मारल्याच्या नंतर सुद्धा द्रौपदीने त्या अश्वत्थाम्याला काय केलं? माफ केलं. यालाच काय म्हणतात? क्षमा. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, हे तीनही गुण ज्याच्या ठिकाणी आहे. शांती जर आपण पाहिलं तर शांती म्हटलं की आपल्याला एकनाथ महाराज आठवतात. तो प्रसंग आपल्याला सर्वांना माहित आहे. यवन अंगावर थुंकला, प्रसाद देऊन मुक्त केला. हे तीनही गुण ज्याच्या ठिकाणी आहे ते काय आहे तर संत आहे. मग ज्ञानोबाराय मुक्ताईला म्हणतात की अगं हे मुक्ता, मी तुला पहिलं विचारलं संत कसे असतात, तू मला म्हणाली ज्याच्या ठिकाणी दया क्षमा शांती हे तीनही गुण आहे ते संत असतात. मग आता मला सांग, ज्याच्या ठिकाणी दया क्षमा शांती हे तीनही गुण असतात ते संत लोभी असतात का? ते संत अहंकारी असतात का? तर मुक्ताबाई म्हणते, अरे दादा ते संत लोभी नसतात, ते अहंकारी सुद्धा नसतात. मग ते कसे असतात? अभंगाचं दुसरं चरण.
लोभ नये मना, लोभ नये मना, लोभ नये मना, लोभ नये मना. जगी विरक्त तोची जाणा, जगी विरक्त, जगी विरक्त, जगी विरक्त तोची जाणा. जगी विरक्त तोची, जगी विरक्त तोची जाणा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा नये. बोला बोला बोला.
जगी विरक्त
जगी विरक्त तोची जाणा, जगी विरक्त तोची जाणा, लोभाचा नये मना, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
मी याचीच वाट पाहतोय, तुम्ही तरी म्हणता का खाऊ द्या गुळ. ते दृष्टी जरी नसली तर देवान त्याला कला दिलेली ना. देवान जरी त्याचे डोळे काढून घेतले पण त्याला काही नाही, कला दिली ना. असो, एकदा सगळ्यांनी हातवर करायचे, करा हातवर पहिल्यापासून.